तर नमस्कार मित्रांनो, ॲडव्हान्स स्टडी पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच पडलं असेल की 2024साठी मित्रांनो 17,500 पदे भरती भरणार आहे. तरी मित्रांनो तुम्ही तयारीला लागा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जास्त वेळ न घेता आपण आपल्या चॅनलबद्दल तुम्हाला सांगितलेले आहे. तरी तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो IMP प्रश्न आहे आणि आपण प्रश्नासोबत मित्रांनो तुम्हाला एक्स्ट्रा माहिती पण देणार आहे, म्हणजे ॲडव्हान्स प्रश्न देणार आहे मित्रांनो, जे भरतीला एकदम IMP आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, कथकली कोणत्या राज्याचे प्रसिद्ध नृत्य आहे? तर मित्रांनो ऑप्शन आहे कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, केरळ. तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो केरळ हे एकदम करेक्ट आन्सर आहे. आणि गुजरातसाठी मित्रांनो गरबा, महाराष्ट्रासाठी लावणी आणि कर्नाटकसाठी मित्रांनो यक्षगान. अशा प्रकारे मित्रांनो. आणि एक्स्ट्रा माहिती तुम्हाला कथक उत्तर प्रदेश, भरतनाट्यम तामिळनाडू, कुचिपुडी आंध्र प्रदेश आणि मोहिनी अट्टम केरळ. अशा हे मित्रांनो IMP आहे लोकनृत्य, जे तुम्हाला परीक्षामध्ये येऊ शकते. चला नेक्स्ट, मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता कोणत्या महासागरात आहे? तर ऑप्शन आहे आर्क्टिक, पॅसिफिक, अंटार्क्टिक की यापैकी नाही. तर मित्रांनो याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो मरियाना गर्ता हे पॅसिफिक म्हणजेच प्रशांत महासागरामध्ये आहे मित्रांनो. आणि सगळ्यात मोठा महासागर प्रशांत महासागर आहे आणि आर्क्टिक हा सगळ्यात लहान आहे मित्रांनो. आणि याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती म्हणजे टोंगा गर्ता आणि फिलिपाईन गर्ता हे मित्रांनो पॅसिफिकमध्येच आहे. चला नेक्स्ट, प्रश्न 3, कांगारू हा प्राणी कोणत्या देशात आढळतो? तर कांगारू मित्रांनो कोणत्या देशात आढळतो? आणि हा प्रश्न एकदम IMP आहे मित्रांनो, भरपूर वेळा पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. ऑप्शन आहे भारत, ऑस्ट्रेलिया, बांगलादेश, रशिया. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑस्ट्रेलिया. कांगारू हे ऑस्ट्रेलियामध्ये आढळतो. चला नेक्स्ट, आणि थोडंसं माहिती मित्रांनो ऑस्ट्रेलियाबद्दल. ऑस्ट्रेलिया हा जगातील प्रमुख देश आहे आणि कॅनबेरा ही त्याची राजधानी आहे. कॅनबेरा मित्रांनो ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे. आणि राजधानी तुम्ही पाठच करून घ्या आपल्या राज्याची आणि देशाची पण. प्रश्न 4, रेड क्लिफ लाईन रिकामी जागा या दोन देशांच्या सरहद्दी दर्शविते. तर रेड क्लिफ लाईन कोणत्या दोन देशांची सरहद्दी दर्शविते मित्रांनो? तर ऑप्शन आहे भारत पाकिस्तान, भारत व बांगलादेश, भारत व चीन व भारत व अफगाणिस्तान. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो, तुम्ही सजेस्ट करू शकता आन्सर कमेंटमध्ये. तर याचं योग्य आन्सर आहे भारत आणि पाकिस्तान. रेड क्लिफ मित्रांनो भारत पाकिस्तानसाठी आहे. आणि एक्स्ट्रा माहिती, मॅकमोहन हे भारत व चीन या दोन देशांची सीमा दर्शविते. आणि मित्रांनो बांगलादेशची मानवनिर्मित सरहद आहे. डुरंट रेषा पाहिजे नव्हतं मित्रांनो, थोडा टाईप मिस्टेक झाला आहे, ते तुम्ही करेक्शन करा. डुरंट रेषा हे अफगाणिस्तान आणि भारत या दरम्यान रेषा आहे. चला नेक्स्ट, भारताच्या कोणत्या राज्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर भारताच्या कोणत्या राज्याला सर्वाधिक समुद्रकिनारा आहे? ऑप्शन आहे राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात की तामिळनाडू. तर याचे योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3. चला एक्स्ट्रा माहिती, गुजरात 1600 किलोमीटर 1600 km आहे मित्रांनो, एवढं तिथे समुद्र किनारा लाभलेला आहे सर्वाधिक जास्त. महाराष्ट्र 720 आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. संपूर्ण भारताला 7517 म्हणजे 7517 km लागलेला आहे संपूर्ण भारताला. आणि भारताच्या भूभागाला मित्रांनो 15,200. आणि मित्रांनो हे प्रश्न आलेला आहे, भारताच्या भूभागाला किती समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर 15,200. चला नेक्स्ट, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन आहे न्यूयॉर्क, नवी दिल्ली, पॅरिस की जिनिव्हा. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, जिनिव्हा हे एकदम करेक्ट आन्सर राहील. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे. आणि याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती, WTH ची स्थापना 1 जानेवारी 1995 ला झाली असून यामध्ये एकूण 164 देश आहे. किती देश आहे? 164. चला नेक्स्ट, जैन धर्माचे प्रथम तीर्थकार कोण आहे? तर जैन धर्माचे प्रथम तीर्थकार कोण आहे? ऑप्शन आहे अनंतनाथ, अजितनाथ, ऋषभ की महावीर. याचे योग्य आन्सर राहील ऑप्शन क्रमांक 3, ऋषभ. ऋषभ हे मित्रांनो जैन धर्माचे प्रथम तीर्थकार आहे. आणि याच्याबद्दल अधिक माहिती म्हणजे ऋषभलाच आदिनाथ म्हणतात मित्रांनो. महावीर हे 24वे तीर्थकार आहे, अनंतनाथ हे 14वे तीर्थकार आहे आणि अजितनाथ हे दुसरे तीर्थकार आहे. चला तर नेक्स्ट, प्रश्न 8, सतीप्रथा बंद कोणत्या गव्हर्नरच्या काळात झाली? तर सतीप्रथा कोणत्या गव्हर्नरच्या काळात झाली आहे? ऑप्शन आहे Lord Canning, Lord Dufferin, Lord Wellesley की लॉर्ड बॅटिंग. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 एकदम करेक्ट आन्सर राहील. लॉर्ड बॅटिंगच्या काळात मित्रांनो सतीप्रथा बंद झाली आहे 1829 मध्ये. चला नेक्स्ट, छोडो भारत चळवळ कोणत्या वर्षी झाली? तर छोडो भारत चळवळ कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे 1857, 1945, 1942 की 1947. तर छोडो भारत हे केव्हा झाले मित्रांनो? तर 1942 तेव्हा चळवळ सुरू झाली. अधिक माहिती मित्रांनो, खिलाफत चळवळ 1919 यालाच काळा कायदा म्हणतात मित्रांनो, 1919लाच. असहकार चळवळ 1920, कायदेभंग चळवळ 1930 आणि गांधी आफ्रिकेतून केव्हा आले मित्रांनो गांधीजी? तर 1915ला गांधीजी आफ्रिकेतून भारतात आले. चला नेक्स्ट, शिवाजी महाराजांचा महाभिषेक केव्हा झाला? तर शिवाजी महाराजांचा महाभिषेक केव्हा झाला हे एकदम IMP प्रश्न आहे, विचारू शकते. ऑप्शन आहे 1674, 1646, 1666 आणि 1672. तर याचं योग्य आन्सर राहील ऑप्शन क्रमांक 1 एकदम करेक्ट आहे मित्रांनो.
1674ला मित्रांनो शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक झाले. तारीख आहे 6 जून 1674 यावर्षी राज्याभिषेक झाला. गागाभट्ट या नावाचे पंडित मित्रांनो राज्याभिषेक करून घेतले, यांच्याकडून करून घेतले. हे IMP आहे. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज केव्हा स्वीकारण्यात आली? तर महाराष्ट्र या राज्यात मित्रांनो पंचायत राज केव्हा सुरू झाली? 1 मे 1960, 2 मे 1961, 5 मे 1947 आणि 1 मे 1962. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 एकदम करेक्ट आन्सर राहील. 1 मे 1962ला मित्रांनो महाराष्ट्रात पंचायत राज स्वीकारण्यात आले आणि 1 मे 1960ला मित्रांनो महाराष्ट्र राज्याची स्थापना आहे. अधिक माहिती, महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारे 9वे राज्य आहे मित्रांनो आणि राजस्थान हे पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य आहे. आणि दुसरे राज्य कोणते होते ते मला तुम्ही कमेंट करा. चला नेक्स्ट. प्रश्न 12, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करते? तर पोलीस पाटलाची नेमणूक कोण करते? ऑप्शन आहे राज्य शासन, जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व उप जिल्हा पोलीस अधीक्षक की ऑप्शन क्रमांक 4 तहसीलदार. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी, एकदम करेक्ट आन्सर आहे. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 13, पंचायत समितीचे प्रशासकीय कार्यकारी प्रमुख कोण असते? तर प्रशासकीय कार्यकारी प्रमुख कोण असते मित्रांनो? ऑप्शन आहे ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी की विस्तार अधिकारी. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो पंचायत समितीचे साठी गट विकास अधिकारी असते, त्यालाच BDO म्हणते. BDO block development officer. आणि CEO मित्रांनो जिल्हा परिषदेसाठी असते आणि ग्रामसेवक हे मित्रांनो आपल्या ग्रामपंचायतीसाठी असते. आणि विस्तार अधिकारीचे काम काय आहे ते मला तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा. एक्स्ट्रा माहिती, पंचायत समिती ही तालुका स्तरावरील स्वराज्य संस्था आहे. पंचायत समितीचे शासकीय प्रमुख हे गट विकास अधिकारी असतो आणि त्यांची निवड MPSC मार्फत केली जाते. चला नेक्स्ट. ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असते? मित्रांनो ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असते? ऑप्शन आहे 7 ते 15, 7 ते 10 की 7 ते 17 की 7 ते 25. तर याचे योग्य आन्सर राहील मित्रांनो 7 ते 17. 7 ते 17 मित्रांनो ग्रामपंचायतीमध्ये सदस्य असते. आणि एक्स्ट्रा माहिती मित्रांनो किती सदस्य किती गावाला किती लोकसंख्येला असते, गावाची लोकसंख्या आणि सदस्य संख्या पाहू शकता. 600 ते 1500ला 7 सदस्य असतात, 1501 ते 3000ला 9 सदस्य असतात, 3001 ते 4500 11 सदस्य असतात आणि 4501 ते 6000 13 सदस्य असतात, 6001 ते 7500 15 सदस्य असतात आणि 7001 त्यापेक्षाही जास्त त्याला 17 सदस्य असतात मित्रांनो. तर हे तुम्ही आकडा लक्षात ठेवा, प्रश्न विचारू शकते. चला नेक्स्ट.
प्रश्न 15, उपराष्ट्रपती हे रिकामी जागा पदसिद्ध अध्यक्ष असते. तर ऑप्शन आहे राज्यसभा, लोकसभा, विधानसभा की विधान परिषद. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 एकदम करेक्ट राहील. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असते. उपराष्ट्रपती जरी राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असेल तरीही तो राज्यसभेचे अध्यक्ष नसतात. राज्यघटनेच्या कलम 63 नुसार मित्रांनो उपराष्ट्रपती पदांचा निवड करण्यात आली. राष्ट्रपतीसाठी मित्रांनो 52 आहे. कलम 52 मित्रांनो राष्ट्रपतीची निवड केली जाते. आणि प्रश्न क्रमांक 16, भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? तर भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे मित्रांनो? हे IMP प्रश्न आहे आणि करंटचा प्रश्न आहे मित्रांनो. मागच्या वनरक्षक भरतीमध्ये पण आलेला प्रश्न आहे. ऑप्शन आहे रंजन गोगोई, NV Ramana की शरद बोबडे की धनंजय चंद्रचूड. तर याचं योग्य आन्सर राहील ऑप्शन क्रमांक 4 धनंजय चंद्रचूड. आणि एक्स्ट्रा माहिती, धनंजय चंद्रचूड हे 50वे आहे मित्रांनो. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 17, सध्या भारताचे मुख्य सुरक्षा सल्लागार कोण आहे? तर मुख्य सल्लागार कोण आहे मित्रांनो? ऑप्शन आहे अजित डोवाल, ब्रजेश मिश्रा की शिवशंकर मेमन की M K Narayan. तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो अजित डोवाल. 1 नंबर एकदम करेक्ट आन्सर आहे. एक्स्ट्रा माहिती, अजित डोवाल हे भारताचे 5वे सुरक्षा सल्लागार आहेत व ते IBचे डायरेक्टर होते. त्यांना मिळालेले पुरस्कार मित्रांनो एक राष्ट्रपती पोलीस पदक आणि कीर्तिचक्र, हे तुम्ही लक्षात ठेवा. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 18, घटनेच्या कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? मित्रांनो घटनेच्या कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करते? तर याचं ऑप्शन आहे 356, 360, 352 की 354. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो 360. 360 ने मित्रांनो आर्थिक आणीबाणी लागते. आणि एक्स्ट्रा माहिती, 352 हे राज्य आणीबाणी आहे, 356 हे राष्ट्रीय आणीबाणी आहे आणि 354 हे मित्रांनो आणीबाणीच्या वेळेस महसूल व्यवस्था. हे तीन आणीबाणी तर लक्षात राहतो मित्रांनो, पण 354 आपल्याला लक्षात राहत नाही. याच्यासाठी याला तुम्ही IMP करून ठेवा. चला नेक्स्ट. आणि जम्मू काश्मीरसाठी मित्रांनो 370 विशेष कलम होती, तर ते हटवण्यात आलेली आहे. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 19, राज्यघटनेच्या कोणत्या कलमाने भारतीय निवडणुकीची कलमांची तरतूद करण्यात आलेली आहे? निवडणुकीची कोणती कलम आहे मित्रांनो? ऑप्शन आहे 324, 280, 368 की 371. तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो 324 एकदम करेक्ट आन्सर आहे. चला एक्स्ट्रा माहिती, वित्त आयोग मित्रांनो 280 कलम, घटना दुरुस्ती 360 ने करते मित्रांनो आणि वैज्ञानिक विकास महामंडळ 371. चला नेक्स्ट. शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याला किती किमी समुद्रकिनारा लाभलेला आहे? ऑप्शन आहे 700, 800, 720 की 820. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 एकदम करेक्ट आहे. 720 किलोमीटरचं महाराष्ट्राला मित्रांनो समुद्र किनारा लाभलेला आहे. 700 हे काय आहे आणि 800 हे काय आहे तुम्ही मला कमेंट करा. प्रश्नाची क्वालिटी आवडली असेल तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा मित्रांनो. आणि आपण असेच व्हिडिओ IMP प्रश्न घेऊन येणार आहे जे police bharti ला एकदम 100% येण्याची शक्यता आहे मित्रांनो. शक्यता नाही, येणारच. याच्यामधून 50% प्रश्न आपलेच या PDF मधून येणार मित्रांनो, हे आपण गॅरंटी देतो. चला मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.